नामदेव महाराजांची आरती. आरती नामदेवा भक्तिभूषणाचा ठेवा, आरती नामदेवा, आरती नामदेवा भक्तिभूषणाचा ठेवा, आरती नामदेवा. पंच आरती ओवाळी तो घ्यावी माझी ही सेवा, आरती नामदेवा भक्तिभूषणाचा ठेवा, आरती नामदेवा भक्तिभूषणाचा ठेवा, आरती नामदेवा. पाहुनिया तव भक्ती आनंदले रखुमिनी पती, आरती नामदेवा भक्तिभूषणाचा ठेवा, आरती नामदेवा. पाहुनिया तव भक्ती आनंदले रुक्मिणी पती, गुंज बोधिले कांती दिले कृपेचा ठेवा, आरती नामदेवा भक्तिभूषणाचा ठेवा, आरती नामदेवा. तुझे गुण वर्णावयाना उतराई होता दिसेना, श्रीराम लागे चरणा वर कृपेचा धावा, आरती नामदेवा भक्तिभूषणाचा ठेवा, आरती नामदेवा. पंढरीनाथ भगवान की जय.